नमस्कार, RP recipe आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर इथे आपण घेतलेले आहेत हे पापलेट. पापलेट स्वच्छ साफ करून धुवून मस्तपैकी असे त्यांचे काप करून घेतलेले आहेत. पहा, पापलेट आपल्याला हे फ्राय करण्यासाठी आपण घेतलेले आहेत. तर आता आपण पापलेट फ्राय करण्यासाठी ह्यामध्ये सर्व मसाले घेऊयात. मसाल्यांमध्ये आपण पहिले घेणार आहोत धणेपूड, इथे घेतलेली आहे पाव चमचा हळद, इथे घेतलेला आहे आपला आगरी कोळी घरगुती लाल तिखट मसाला. लाल तिखट मसाला आपण इथे 2 चमचे घेतलेला आहे. इथे आपण घेतलेली आहे मिरची पावडर, यामध्ये आपण घेतलेला आहे चवीपुरतं मीठ. कोणती ओली मच्छी बनवताना त्या मच्छीला वैस वास यायला नको म्हणून आपण त्यामध्ये घेणार आहोत कोकमचा आगळ. तुम्ही लिंब किंवा चिंच पाणी घेतलं तरीसुद्धा चालेल. आपण इथे कोकम आगळ घेतलेला आहे. त्यामध्ये आपण आता कोकम आगळसुद्धा मस्तपैकी घेणार आहोत. पापलेटमध्ये आपण आता कोकम आगळ आणि सर्व मसालेसुद्धा घेतलेले आहेत. तर हे सर्व मसाले आपण मस्तपैकी असे मिक्स करून घेऊयात. हे मसाले आपल्याला सर्व पापलेटला एकजीव करून घ्यायचे आहेत आणि 5 ते 10 मिनिटांसाठी मस्तपैकी असे मुरत ठेवायचे आहेत, म्हणजे सर्व मसाले आपल्या पापलेटमध्ये एकजीव होतील. इथे आपण मस्तपैकी सर्व मसाले असे पापलेटमध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. हे पहा, पूर्णपणे सर्व पापलेटच्या तुकड्यांना मसाले लागलेले आहेत. तर आता आपण 5 ते 10 मिनिटांसाठी मसाले मस्तपैकी पापलेटांना मुरवत ठेवूयात. पापलेट फ्राय करण्यासाठी आपण इथे तवा तापत ठेवलेला आहे. तर आता आपला इथे तवासुद्धा चांगला तापलेला आहे. यामध्ये आपण आता घेणार आहोत तेल. पापलेट फ्राय करण्यासाठी आपण तव्यामध्ये 4 ते 5 चमचे होईल इतकं तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण आपल्याला जरा जास्तच घ्यायचं आहे. तेल चांगलं तापलं की आपल्याला त्यामध्ये घ्यायचं आहे हिंग. इथे हिंगसुद्धा आपण घेतलेला आहे. हिंगसुद्धा आपल्याला चांगलं तडतडवून घ्यायचं आहे. हिंगसुद्धा आपला चांगला तडतडलं की आपल्याला त्यामध्ये घ्यायचं आहे ठेचलेला लसूण. आपण इथे लसूण ठेचून घेतलेला आहे. तुम्ही पेस्ट करून पापलेटांमध्ये लावून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता लसूणसुद्धा आपण मस्तपैकी तेलामध्ये अल्टीपल्टी करून घेऊयात. लसूण आपल्याला तेलामध्ये जास्तीचं लाल करून घ्यायचं नाही. आता आपण ह्यामध्ये पापलेट सोडून घेऊयात. इथे आपण पापलेट मुरवत ठेवले होते आणि पापलेटसुद्धा चांगले मसाल्यांमध्ये मुरलेले आहेत. ते आता आपण मस्तपैकी तव्यामध्ये सोडून घेऊयात. पापलेट फ्राय करताना ना रवा फ्राय करण्यापेक्षा फक्त मसाल्यांमध्ये मुरवत ठेवून, म्हणजे मसाल्यामध्ये मॅरिनेट करून ते तेलामध्ये सोडले ना की ते खरंच खूप छान लागतात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वरून रव्याची कोटिंग केली तरीसुद्धा चालेल.
आपण इथे सर्व पापलेट मस्तपैकी असे सोडून घेऊयात. पापलेट जर अख्खा असेल ना तर त्याला रव्याची कोटिंगमध्ये फ्राय केला तर तो खरंच खूप छान लागतो. आणि जर आपण पापलेटचे काप करून घेतले ना तर ते शक्यतो मसाल्यांमध्ये मुरवत ठेवूनच ते फ्राय करून घ्या, अतिशय सुंदर आणि चविष्ट लागतात. आपण इथे आता सर्व पापलेटच्या तुकड्या तेलामध्ये सोडून घेतलेल्या आहेत तव्यामध्ये. इथे आपण आता सर्व तुकड्या तव्यामध्ये सोडून घेतलेल्या आहेत. आता आपण मंद गॅसवरतीच पहिले एक साईड पूर्णपणे फ्राय करून घेणार आहोत. आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही साईड फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर आता आपण गॅससुद्धा मंदच ठेवलेला आहे. मंद गॅसवरतीच आपल्याला सर्व तुकड्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. आपले आता 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. आपण या तुकड्या आहेत ना तर थोड्याफार अशा सोडून घेणार आहोत, म्हणजे तव्याला चिकटल्यात की नाही ते सुद्धा आपल्याला समजेल. तर आपल्याला अल्टीपल्टी करून घ्यायचे नाहीत, फक्त त्या अशा सोडून घ्यायच्यात, म्हणजे सगळीकडे आपला तेल आहे तो पसरतो. तेल जास्त घेतल्यामुळे ना आपल्या तुकड्या अजिबात तव्याला अशा चिटकून राहत नाहीत. पहा, इथे आपण आता सर्व तुकड्या मस्तपैकी अशा थोड्याफार हलवून घेतलेल्या आहेत. पण आता 5 मिनिटासाठी ही एक साईड आहे ना ती पूर्णपणे तव्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. आपले इथे आता 5 मिनिटं झालेले आहेत. आपण या सर्व तुकड्या आता मस्त एक अशा अल्टीपल्टी करून घेऊयात, म्हणजे दोन्ही साईड आपल्या मस्तपैकी अशा फ्राय होतील. पापलेटच्या तुकड्या अल्टीपल्टी करताना एकदम हलक्या हाताने त्या अल्टीपल्टी करून घ्यायच्या आहेत, कारण पापलेटची मच्छी एकदम अशी नाजूक असते. एकदम हलक्या हाताने आपल्याला या पापलेटच्या तुकड्या आहेत त्या अल्टीपल्टी करून घ्यायच्या आहेत. तुकड्या अल्टीपल्टी करताना ना थोडा तरी आपला कालथा आहे तो क्रॉस झाला ना तरीसुद्धा तुकडी आपली लगेच मधून कट होते. त्यामुळे तुकडी अल्टीपल्टी करताना आपल्याला एकदम नाजूक हातानेच करावे लागेल. इथे आपल्या आता सर्व तुकड्या मस्तपैकी असे अल्टीपल्टी करून झालेले आहेत. त्यांना अजून आपण आता मस्तपैकी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. इथे आपण आता परत एकदा तुकड्या मस्तपैकी अशा अल्टीपल्टी करून घेऊयात, म्हणजे दोन्ही साईड अशी आपली मस्तपैकी तुकड्यांची फ्राय होईल.
इथे आपण मस्तपैकी अशा तुकड्या आता अल्टीपल्टी करून घेतोय आणि आपल्या इथे ना पापलेटच्या तुकड्या मस्तपैकी अशा फ्रायसुद्धा झालेल्या आहेत. पहा, दिसायला सुद्धा खूप छान दिसतात आणि मस्तपैकी अशा आपल्या इथं सर्व पापलेटच्या तुकड्या फ्राय करून झालेल्या आहेत. आता आपण ह्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊयात. इथे आपण घेतलेली आहे ही भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आता आपण कोथिंबीरसुद्धा पापलेटच्या तुकड्यांमध्ये मिक्स करून घेतलेली आहे. मच्छी म्हटल्यावर त्यामध्ये कोथिंबीरीचं प्रमाण जरा जास्तच घ्यायचं. कोथिंबीरीमुळे सुगंधसुद्धा खूप छान येतं आणि मच्छीसुद्धा आपली एकदम छान अशी चविष्ट लागते. इथे आपण कोथिंबीरसुद्धा मस्त एक अशी पसरवून घेतलेली आहे. इथे आपण पापलेटांवर कोथिंबीर तर पसरवून घेतलेली आहे आणि मस्तपैकी अशी कुरकुरीत आपल्या इथे पापलेट फ्राय तयार आहे. सोबतच पापलेटचं सारसुद्धा आपलं तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल, तुम्ही सुद्धा पापलेटचं सार आणि पापलेट फ्राय नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.